ज्या धर्मानं आम्हाला नाकारलं, ज्या धर्मानं आमच्या सावलीचा विटाळ मानला, ज्या धर्मानं आम्हाला गावाच्या बाहेर ठेवलं, ज्या धर्मानं आम्हाला वरून पाणी वाढलं, ज्या धर्मानं आमच्या आया बहिणींना शिकायची संधी दिली नाही, बोलायची संधी दिली नाही. मी तर बसलेल्या महिलांना विचारतो, तुमच्या पाठीमागच्या चार पिढीत कोण collector, DIG, DSP, MA, M.Ed झालाय का? अरे गोपीचंद, तुझ्या धर्मानं आम्हाला शिक्षणाची दारं बंद केली होती. ख्रिश्चन मिशनरी आला, ख्रिश्चन मिशनरी आला आणि मग आम्हाला शाळेची दरवाजा खुली झाली. आम्ही भारावून गेलो. सावलीचा विटाळ मानणारा तुझा हिंदू धर्म आम्हाला शाळेत प्रवेश देत नव्हता. त्यावेळेस ख्रिश्चन मिशनरी आला, आमच्या खांद्यावर हात ठेवून म्हणला, चल शाळेत. आम्ही भारावून गेलो. अन्नासाठी, तुकड्यासाठी धर्मांतर नाही केलं, सन्मानासाठी आम्ही धर्मांतर केलंय, स्वाभिमानासाठी आम्ही धर्मांतर केलंय. अरे गोपी, ये चर्चमध्ये, तुझ्यावर सुद्धा आमचा पादरी आशीर्वाद मागतोय. गोप्याला चांगलं यश येऊ दे, पुढच्या इलेक्शनमध्ये चांगला निवडून दे, असं म्हणतोय आमचा पादरी. म्हणतोय का नाही? आणि तू ठोकायची भाषा करतो, कुणाला सांगतो ठोकायचं? मांग मार ठोकणारी माणसं होती आणि ही कन्वर्ट मांग मारायची. ही काय इंग्लंडहून आलेली नाहीत. लाल भडक कोण आहे का इथं? काळी इजरी नकटीच आम्ही आहे. त्या देशाचे मूळ मालक आहे. 700 किलोचं जनावर 5 मिनिटात सोडणार. म्हणून गोपी, आमचा नाद करू नका. मरणाची भीती.